Adhyay 17. अध्याय 17 वाचण्याचे फळ. विद्याभ्यासात प्रगती होईल, कलांमध्ये प्राविण्य मिळेल. अध्याय 17वा. ब्रह्मचार्यास ज्ञानप्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर बसलेल्या भिल्लवडी गावाजवळ भुवनेश्वरी देवीचे देऊळ आहे. ते एक प्राचीन सिद्धस्थान आहे. तेथे असलेल्या औदुंबरापाशी श्री गुरूंनी वास्तव्य केले. बहुत काळ ते गुप्त रूपानेच वावरले. ते सामान्य तपस्व्याप्रमाणे स्नान संध्या करीत, जप तप व्रते करीत. गावात हिंडून ते भिक्षा मागीत. चातुर्मास्याचे सर्व दिवस त्यांनी अनुष्ठानातच घालविले. ते ऐकून नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वती हे तर परमात्मा स्वरूप प्राप्त पूर्ण सिद्ध होते, तरीही त्यांनी अनुष्ठाने केली, भिक्षा मागितली, असे त्यांनी का केले? सिद्ध म्हणाला, ज्ञानप्राप्ती झाली तरी तपश्चर्या सोडू नये. समाजात मान्यवर जन जसे आचरण करतात त्याचे सामान्य लोक अनुसरण करीत असतात, हे तू लक्षात घे. भिक्षेविषयी सांगायचे तर ती एक पवित्र वृत्ती आहे. संन्याशांनी परिग्रह न करणे, भिक्षेवरच उदरनिर्वाह करणे आणि सर्व काळ साधना मग्न राहणे हाच त्या आश्रमाचा धर्म आहे. दत्तात्रय व शंकर हेही भिक्षा मागतात, त्याचे हेच कारण आहे. भिक्षेसाठी हिंडताना निज कृपेने भक्तांचा, दीन आर्तांचा उद्धार करणे हाच मुख्य उद्देश असतो. श्री गुरु भिल्लवडीमध्ये गुप्तपणे राहत असले तरी त्यांची सत्कीर्ती व्हायची ती झालीच. त्यांचे महात्म्य लोकांत कसे प्रकट झाले ते तू आता ऐक. कोल्हापुरामध्ये एक वेदशास्त्र संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण राहत होता. त्याला विद्वत जनांमध्ये फार मान होता. त्याचा मुलगा बुद्धिहीन व मूर्ख होता. त्याचे माता पिता तो लहान असतानाच वारले. त्याच्या आप्तांनी त्याचे पालन पोषण केले. कुळाचाराला अनुसरून 7व्या वर्षी त्याची मुंज केली. शिकण्यासाठी अध्यापकांकडे पाठविले, पण विद्याभ्यास काही येईना. शिकवलेले काहीही लक्षात राहत नसे. ब्राह्मणाला विद्या यायलाच हवी, त्याशिवाय उदरनिर्वाह कसा होणार? लोक त्याला अडाणी म्हणून हिणवू लागले.
तो म्हणायचा, मी पूर्वजन्मी विद्या दान केले नसेल म्हणून या जन्मात मला विद्याभ्यास येत नाही, त्याला मी तरी काय करू? आता आपणच काहीतरी उपाय करा. त्यावर लोक हसून म्हणायचे, तुला पुढच्या जन्मीच विद्या येईल, या जन्मी तू भिक्षेवरच पोट भर. अशा प्रकारे सातत्याने अवहेलना होऊ लागल्याने तो ब्राह्मण कुमार अतिशय दुःखी झाला. विद्या येत नाही याची खंत करीत तो ग्राम सोडून निघाला. त्याच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येत होते. रात्रीच्या सुमारास तो भिल्लवडीस आला. तेथे भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. त्याने अन्नोदक टाकले आणि तिच्यासमोर धरणे धरून बसला. तो जगदंबेला आक्रोश करून सातत्याने विनंती करीत होता, आई, सर्वांनी माझी हेटाळणी केली, पण तू तरी उपेक्षा करू नकोस. तू मला मार्ग दाखव. आई, तू माझ्यावर कृपा कर. 3 दिवस लोटले. शेवटी अगदीच निरुपाय झाला तेव्हा तो देवीला म्हणाला, माते, तू मला स्वप्नात येऊन मार्गदर्शन करशील असे वाटत होते, पण तू ही पाठ फिरवलीस. आता मी काय करू, कोठे जाऊ? थांब, मी तुला माझे जीवच अर्पण करतो. तरीही कृपा केली नाहीस तरी शिरच तुझ्या चरणी वाहीन. त्याने खरोखरच आपली जीभ कापली आणि देवी मूर्तीच्या चरणी वाहिली. तो त्याचा निर्धार पाहून देवीला त्याची करुणा आली. त्या रात्री त्याच्या स्वप्नात जाऊन ती म्हणाली, बाळा ब्रह्मचार्या, तू माझ्यावर रागावू नकोस. कृष्णेच्या पश्चिम तीरावर औदुंबराखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष वास्तव्यास आहे. तू त्यांना आता शरण जा, तेच तुझी इच्छा पुरवतील. त्या दृष्टांताने ब्राह्मण कुमाराला जाग आली. देवीला वंदन करून तो कृष्णा नदीच्या दिशेने धावला. प्रवाहात झेप घेऊन पलीकडे गेला. तेथे औदुंबराखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज बसले होते. त्यांना पाहताच त्याला अत्यानंद झाला. त्याने त्यांचे पाय धरले. जीभ नसल्यामुळे त्याला बोलता येत नसले तरी अंतर्ज्ञानी श्री गुरूंनी त्याचा मनोभाव जाणला होता. त्यांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. तर काय आश्चर्य, त्याला पुन्हा जीभ आली. त्याला वेद, शास्त्रे, पुराणे, तर्कशास्त्र, भाषा, व्याकरण असे सर्व ज्ञान प्राप्त झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे श्री गुरूंच्या पुनीत स्पर्शाने त्या ब्रह्मचार्यास पांडित्य प्राप्त झाले. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे गुरुचा महिमा. ते ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानालाही महत्त्व प्राप्त होते.
अध्याय 17 संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या नामकर्णी, तू गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन होय निर्धारे. पर्जन्य येता पुढारा, जैसा येतो सूचना वारा, सद्गुरु कृपा दैन्यहरा. ऐकी श्री गुरुचरित्र. ऐसे चरित्र कामधेनू, सांगतो तुझ विस्तारोनू. एक चित्ते करुनी मनू, ऐक शिष्या नामधारका. कृष्णावेणी तटाकासी, भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षापाशी राहिले गुरु परियेसा. गौप्य रूपे असती गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास्य येणेन परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी सन्निधान, विशेष गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट महिमा वाढला असे. ऐकोनी सिद्धाचे वचना, नामधारक करी नमना, श्री गुरु परमात्मा जाना, का राहिले गौप्य रूपे. काय त्यासी तपोद्देश, भिक्षा मागणे काय हर्ष, हा संदेह माझ्या मानसी याते निवारी दातारा. ऐक शिष्या नामधारका, भिक्षा मागणे पिनाका. आनिक सांगे नैका दत्तात्रेया गुरु मूर्तीसी. कृपा सागर दत्तात्रय मूर्ती भिक्षुक रूपी असे दिसती. भक्तजन अनुग्रहार्थी तीर्थयात्रेसी हिंडती. अनुपम तीर्थे महिवरी असती गौप्य अपारी. श्री गुरु मूर्ती परोपकारी प्रकट करी भक्तांलागी. भक्तजन उद्धारार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ. गौप व्हावया कारणार्थ समस्त येऊनी मागती. लपविता दिन करासी केवी लपे तेज राशी. कस्तुरी ठेविता गौपेसी सुगंध केवी गौप्य होय. आनिक सांगेन तुझ प्रती कल्पवृक्ष जेवी जगती. जेथे राहे तया क्षिती कल्पिले फल देत असे. या कारणे तया स्थानी सांगेन तुझ विस्तारोनी. प्रकट झाले गुरुमुनी एक चित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरांत ब्राह्मण एक वेदरत. शास्त्र पुराणे विख्यात सांगे सकळा विद्वज्जना. आद्यवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण. आन्हिकाप्रमाणे आचरण कर्म मार्गी रत असे. त्यासी जाहला एक सुत मतिमंद असी उपजत. माता पिता समस्त गेली मरोनी तयाची. दिवस मास वर्धता बाळ वर्षे 7 जाहाली केवळ. व्रतबंध करीती कुळाचार तया द्विज कुमाराचा.
न ये स्नान संध्या तयासी गायत्री मंत्र परियेसी. वेद कैचा मूर्खासी पशु समान जाहला असे. जेथे सांगती अध्ययन आपण शिके जाऊन तावन मात्र शिकता जाण सवेंची विस्मृती होय त्यासी. तया ग्रामींचे द्विजजन निंदा करीती आपण. विप्रकुळी जन्मून विद्या नये तुझ लागी. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्र अभिज्ञात. त्याच्या पोटी कैसा सूत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिने पित्याच्या नावा आणिले उने. पोट बांधुनी पाशाने बावी तळी रिघे नासिका. जन्मोनिया संसारी वृथा जाहलासी सुकरापरी. तुझ गती यमपुरी आचारहीन वर्तसी. जासी असे विद्या एक तोची मनुष्यान माझी अधिक. जैसा चिंता मनी देख तैसी विद्या परियेसा. ज्याचे हृदयी असे विद्या त्यासी सकळ भोग सदा. यशस्वी होय सुख संपदा समस्तांमध्ये पूज्य तोची. एखाद्या समयी विदेशासी जाईनर विद्याभ्यासी. पूजा करीती त्यासी विदेश होय स्वदेश. श्रेष्ठ असेल वय थोर विद्या नाही अपूज्य नर. अश्रेष्ठ असेल एखादा जर विद्या असता पूज्य होय. ज्यासी नाही सहोदर तयासी विद्या भ्रातर. सपेका वंद्य होय नर विद्या गुण ऐसा असे. जयासी असे विद्या बहुत तोची होय ज्ञानवंत. त्याचिया देही दैवत पूजा घेई सकळांपासी. एखादे समयी राजाधिपतीसी समस्त वंदिती तयासी. राजाही आपण हर्षी विद्यावंत पूजितसे. ज्याचे घरी नाही धन त्यासी विद्या असे धन. शिकावयाचे कारण हेची असे जाण पा. ऐकोनी तयाचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान. नये विद्या याचे कारण काय करू म्हणत असे. ऐसा आपण दोषी जरी असेल उपाय यासी. उद्धरावे जी कृपेंसी निरोपावे दातारा. परिसोनी सकळ ब्राह्मण सांगते तयासी हासोन. होईल पुढे जनन तधी येईल विद्या तुते. तुझ कैचा विद्याभ्यास पशु केवळ नर विशेष. भिक्षा मागून उदरपोष असे रे मूर्खा कुळ नाशका. ऐसे निचोत्तरेंसी बोलती द्विज लोक त्यासी. वैराग्य धरोनी मानसी निघाला असे अरण्यांत.
मनी झाला खेदे खिन्न, म्हणे आता त्यजीन प्राण. समस्त ठेवीती दूषण, काय उपयोग वांचोनिया. जळोजळो आपुले जीने, पशु झालो मतिहीने. आता वांचोनी काय कारणे, म्हणून निघाला वैराग्ये. भिल्लवडी ग्रामासी आला तो नर परियेसी. अन्न न घेई उपवासी, पातला निशी दैववशी. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता, तेथे पावला त्वरिता करी दर्शन देवीचे. न करी स्नान संध्या दे अपार करीतसे दुःख. देवद्वारा सन्मुख धरणे घेतले तयाने. येनेन परी दिवस तिन्ही निर्वाण मन करुनी, अन्नोदक तजुनी बैसला होता तो द्विज. नोहे स्वप्न त्या लागोनी, म्हणून कोपितो बहुमनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी मज लागी. आक्रंदोनी तयेवेळी शस्त्रे घेऊनी प्रबळी, आपुली जिव्हा तात्काळी छेदोनी वाही तिचे चरणी. जिव्हा वाहोनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी, जरी तू मज उपेक्षिसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाली असे निशी. स्वप्न झाले तयासी ऐका समस्त श्रोते हो. ऐक बाळ ब्रह्मचारी आक्रोशसी आम्हावरी. असे कृष्णा पश्चिमतीरी त्वरित जाय तये स्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल. ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियेसी. जागृत होता तत्क्षणेसी निघाला तेथोनी ब्राह्मण. निघाला विप्र त्वरित पळत गेला प्रवाहांत. सादर लक्षी तांची तेथ देखता झाला श्री गुरुसी. चरणांवरी ठेवून या माथा अत्यंत स्तोत्र झाला करिता. श्री गुरु मूर्ती संतोषता आश्वासित तये वेळी. श्री गुरु मूर्ती संतोषती माता हस्त ठेविती. ज्ञान झाले तयाप्रती जिव्हा आली तात्काळिक. जैसा मानस सरोवरास वाय जाय परियेस, तो होय राजहंस तैसे झाले विप्राते. चिंतामणी संपर्केसी सुवर्णत्व येई लोहासी. मृत्तिका पडता जांबुनदासी सुवर्ण जेवी होय ऐका. तैसे तया ब्राह्मणासी स्पर्शता गुरुचरणांसी. आली सकळ विद्या त्यासी वेदशास्त्र तर्क भाष्य.
सिद्ध म्हणे नामधारका, श्री गुरु महिमा ऐकानिका, जे जे स्थानी वास देखा तेथे महिमा ऐसी असे. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र सविस्तर, ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र मूर्खासी झाली ज्ञान प्राप्त, तेची कथा वर्णिली येथ श्री गुरु प्रसादे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे द्विजोद्धरणं नाम सप्तदशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 61. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.